हे आहा हा हा ला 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 ला. धून प्रेमाची वाजते, मनी काहुर माजते. धून प्रेमाची वाजते, मनी काहुर माजते. अधिरही बावरी, अधिरही बावरी, लाजते थबकते. हा धून प्रेमाची वाजते. धून प्रेमाची वाजते, धून प्रेमाची वाजते.
वा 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 वा, सुपर सुपर, मस्त.
कमाल कमाल कमाल.
कैसा हुआ रे पम्या, कैसा हुआ?
सुपर सुपर, अप्रतिम, फॅन्टॅस्टिक राहुल यार, फॅन्टॅस्टिक यार.
ती मी ती धून ते परत घेऊ का रे?
नको नको, ते परत तुझ्याच्याने पण होणार नाही ते परत. कमाल गेलास, कमाल गेलास. ये बाहेर, ये ये ये.
मग येऊ बाहेर येऊ मी? अरे पाणी ठेवत जा रे जरा, गरम पाणी वगैरे ठेवत जा ना. Thank you, thank you. अरे बाप, हा, येस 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 येस.
क्या बात है राहुल, क्या बात है. कमाल कमाल, क्या गाया है भाई, क्या ये गाना बाहर आएगा ना, तेरा और मेरा नाम होगा.
भाई जलवा आहे ना, जलवा आहे, पुरा जलवा, पुरा जलवा.
जलवा है जलवा. ओके, मी आता काय करतो, तुझं झालंय, मी याचा कोरस करून घेतो.
का? हा हा हो.
चल चल चलो.
Sir sir.
काय? अरे पम्या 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 इथे.
हा बोल ना, बोल ना भाई, काय?
अरे ही प्रिया, से हाय पम्या सर.
ए हाय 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 हाय.
हा हा हा, ही माझी फॅन आहे, म्हणजे फॅन आहे म्हणून आणलेलं नाहीये, उत्तम गाते म्हणून आणलंय.
हा ओ
नाही नाही नाही, मी प्रयत्न करते, म्हणजे सर खूप उगीच कौतुक करतायत.
अरे
प्रयत्न कसला प्रयत्न?
अगो बाई.
अगं उत्तम गातेस तू पम्या. ते आता रिसेंटली ते इंटर कॉलेजिएट काहीतरी फेस्टिवल झाला ना, त्या म्युझिक, हा हा हा, त्याच्यात मी हिला पहिलं प्राईज दिला.
हा हा हा, ते मला गाऊ द्या ना.
पहिलं प्राईज म्हणजे उत्तम, म्हणजे I I I I एवढी खत.
हा
काय गाणं गायलीस का तू?
तू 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 तारा.
हा, तू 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 तारा. वेड लावलं तिने, वेड.
कॉम्प्लिकेटेड गाणं आहे, कॉम्प्लिकेटेड गाणं आहे.
म्हणजे तुला आता मला म्हणाली मला शिकायचं आहे, मला शिकायचं आहे.
हा
आता शिकवायचं म्हटलं तर तुला माहिती आहे आपण म्हणजे शिकवायचं म्हणजे शिकवतो म्हणजे.
हा हा हा, करेक्ट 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 आहे, करेक्ट आहे.
आता म्हणलं म्हणून मी ते आणलं.
Okay okay. अरे वेळ कमी, मी कोरस बोल बोल ना.
ऐक ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ते दे ना कोरस गायला दे ना तिला.
हिला
हा चांगलं गाते रे.
आता नाही भाई, मी यांचा आधी करून घेतो, इथं नंतर आपण.
हा हा, पम्या पम्या चांगली आहे रे, चांगली आहे.
कर ना. हा कर.
ऍड व्हायला सांग. हा, घे, जॉईन व्हायला सांग. चल.
जाऊ आज sir. Thank you, thank you, thank you so much sir, thank you, thank
अरे पाया वगैरे पडू नकोस का, आपण फ्रेंडली आहोत की नाही? Come on, hug me, hug. Yeah, yes yes, you will do it, you will do it.
you. Yes sir, yes.
जा करून घे. हा बॅग बॅग येते. हा नाही, जा जा, घेऊन, काय हरकत.
अगं हळू
जोरात लागले ते.
ठेव, बॅग ठेव.
आरामात.
ये.
चला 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 चला. चेतना चेतना चेतना, ईशा करून घेऊया आपण. ओके.
हो पम्या, हो.
हा हा
एकदा एकदा ट्रॅक ऐकव म्हणजे.
ऐकलंयस का तू ते?
हा, नाही, नाही.
बरं ठीक आहे, एकदा ट्रॅक ऐकव, आम्ही हिला समजवतो म्हणजे.
हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
लिसन.
एकदा एकदा रिहर्सल ट्रॅक ऐकवतो, एकदा ऐकून घ्या. ओके, चलो चलो, रेडी, ट्रॅक.
हळू हळू हळू. ऐक ऐक ऐक.
पम्या, हे ट्रम्पेट तू वाजवलंयस ना, आहा हा, खतरनाक आहे.
धून प्रेमाची वाजते,
धुन प्रेमाची वाजते,
मनी काहुर माजते. धून प्रेमाची वाजते,
धुन प्रेमाची वाजते.
मनी काहुर माजते.
cut.
Okay okay okay.
Okay.
Okay, कळलं कळलं कळलं.
हो हो हो, कळलं कळलं sir.
Okay okay Priya,
okay. हा Priya, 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 best of love.
Yes sir,
Okay.
thank you, thank you sir,
हा, मी इथे इथे
चलो
thank you, thank you sir, thank
चलो
अगं अगं.
sir, sir, sorry sorry sir, sorry.
पडलं ते. हा हा,
Priya Priya, कळलंय कळलंय?
हा हा, हो हो, कळलंय कळलंय.
टेक करायचा.
हो हो,
चलो, रेडी रेडी, चलो, mood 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 mood
चल.
Ready ready ready.
mood mood, चलो चलो, ट्रॅक.
या या.
ए ए
धून प्रेम.
काय वाजतंय?
Sorry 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 sorry
ए ए
sorry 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 sorry.
अगं तू सायलेंटवर कर ना फोन.
ए
नाही, सॉरी.
दिसत नाही का तिथे काय लिहिलंय?
Priya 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 baby, Priya baby,
हा
हा sir,
phone silent वरती ठेवायचा.
सर मला माहित नव्हतं सर, सर चुकून राहिला
ऐक ना, फोन दे, फोन दे इथे, फोन दे, माझ्याकडे दे ना.
सर, मला खरंच माहित नव्हतं सर.
काय नाही, काही प्रॉब्लेम नाही. हा काय प्रॉब्लेम. चल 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 चल, या.
झालं?
आणलाय फोन, आणलाय. चल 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 चल, Take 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 take.
चल चल चेतना, चल.
चलो चलो चलो, ready ready.
Silent वर ठेवायचा असतो.
Priya Priya Priya, best of love, best of love.
Yes
नीट करणार आहेस तू. okay
yes sir, yes, thank you, thank you sir.
Yes,
चला चला, रेडी रेडी प्रिया, चलो चलो, mood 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 mood.
हो, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
चला करूया
हो हो सर.
ठीक आहे, ठीक.
ट्रॅक.
धून प्रेमाची वाजते,
धुन प्रेमाची वाजते,
Good good.
मनी काहुर माजते. धून प्रेमाची वाजते,
धुन प्रेमाची वाजते.
मनी काहुर माजते.
ना, अच्छा ना, अच्छा ना,
अधीरही
Correct correct correct, super super super.
अच्छा वा, अच्छा वा, खूपच कमाल, खूपच कमाल. अप्रतिम गायलीस तू प्रिया, अप्रतिम गायलेली आहेस.
Thank you thank you thank you sir.
हा, अलग अलग अलग.
चल चला चला चला, next part, next part.
नेक्स्ट.
Okay, track एकदा ऐकून घेताय?
पुढचा हा तिला ऐकवतो एकदा.
हा हा
हा चला चला,
धून प्रेमाची वाजते,
उरी धक धुक धक धुक होते, मग प्रीत कशी बावरते. उरी धक धुक धक धुक होते, मग प्रीत कशी बावरते.
धून प्रेमाची
Classic classic.
मग प्रीत कशी बावरते.
वाजते,
उरी धाक धुक असं.
करेक्ट करेक्ट. कळलं कळलं कळलं.
हो हो हो, कळलं सर.
एक रिहर्सल करूया, एक रिहर्सल करूया.
नाही नाही नाही, टेक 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 टेक.
ये यही कॉन्फिडेंस चाहिए, ये कॉन्फिडेंस चाहिए प्रिया.
हा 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 sir. Yes, thank you thank you.
Priya क्या बात है, क्या बात है.
कॉन्फिडन्स. हा
राऊत राऊत हे घेतो तिकडे,
<laughs>
नाही
मी आपलं विचारलं सारखं आपलं.
नाही पम्या.
चला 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 सर, इझी इझी आहे.
चल चला.
धून प्रेमाची वाजते.
उरी धक धुक धक धुक होते, मग प्रीत कशी बावरते. उरी धक धुक धक धुक होते, मग प्रीत कशी बावरते. काय काय झालं सर?
प्रिया बेबी, स्केल आहे ना, स्केल थोडी वरची होते.
काय? हा सर. हा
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 वरची होती.
हा, खाली खाली घे, खाली घे.
उरी धक धुक धक धुक होते, मग प्रीत कशी बावरते.
ऐक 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 ऐक, वर आणि खाली ह्याच्यामध्ये काहीतरी असतं, ते घेऊया. हा
अगं आम्ही गातोय, आम्हाला तरी मॅच कर ना.
बरं आम्हाला नाही, गाणं ऐकतेस ना, गाण्याचं स्केल पट्टी कळते का? सिंगर म्हणतेस ना, आणि ताना बिना काय घेते? कोरस सिंगर होत आपण इथे, सोलो गायला नाही बोलवलंय तुला, कळलं ना?
ईशा रडते बिचारी, का ओरडताय तुम्ही तिच्यावर?
सांग सांग
एक मिनिट, तुम्ही म्हणजे मला नको घेऊस मध्ये, मी ऑलरेडी इकडे बसलीये.
तू तर शांतच बस. तू काय, तू नवीन होतीस तेव्हा माझ्याकडनं शिकली आहेस तू, लक्षात ठेव आधीचं सगळं, काढू नकोस आता. हा काय,
सांगू आधीच सगळं आठव सांगू?
बस तिकडे. आणि तू ग काय काय काय, तू पण बनचुकी म्हणून आली नव्हतीस ना, माझ्याकडनं शिकली आहेस सगळं तू.
काय तू?
प्लीज प्लीज दोघींनी बाहेर जा,
सॉरी
आमचं रेकॉर्डिंग सुरू आहे इकडे.
दोघींनी बाहेर जा.
एक पम्या, आम्ही
मला
पम्या, हे काय चाललंय?
तुझ्यासाठी.
पम्या सांग यांना जरा,
हो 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 हो, ईशा ईशा चेतना या, दोन मिनिटं बाहेर या, 2 मिनिटं बाहेर. मग माझ्यासाठी बाहेर या.
चल चल ईशा चल.
प्लीज बाहेर जा, प्लीज बाहेर जा. काय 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 काय, हो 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 हो.
ए तुम्ही चहा कॉफी घ्या ना काहीतरी.
नको रे बाबा, त्या चिकट्याला बाहेर काढ आधी प्लीज.
सर मला नाही जमत आहे सर.
ऐक ऐक, काय काय नाही जमत आहे, काय जमत नाही?
सर मला खूप गांगरल्यासारखं होत आहे सर.
हो हो हो.
सर मला किस करा ना.
काय?
सर सर मला किस करा ना सर. मला लहानपणीची सवय आहे, मी गांगरले ना की आई मला कपाळावरती किस करते, मग मी शांत होते.
अच्छा, मी सगळ्यांना शांत कर. ये झाली शांत, झाली शांत, हा झालीस की?
राऊत राऊत,
हा काय काय पम्या?
स्टुडिओला दोन दरवाजे, तशी एक काच पण आहे.
सॉरी सॉरी, झालंय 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 पम्या, रेडी आहे, रेडी.
हा चला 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 चला.
हा
ए ए जा
चल जातो.
जा ना.
जातोय,
जातोय ना.
मग जा, बघताय काय?
जातो आहे.
अरे हो,
ह्यांचं काय आहे?
हा मी आहे, मी आहे, मी आहे. चला चला
चल रेडी. प्रिया चांगलं करतेस, बेस्ट ऑफ लक. चांगलं.
Thank you thank you thank you sir.
या या या.
चला चला.
पम्या
ईशा, चेतना, प्रिया, रेडी?
हा.
चला.
ट्रॅक.
धून प्रेमाची वाजते.
उरी धक धुक धक धुक होते, मग प्रीत कशी बावरते, उरी धक धुक धक.
उरी धक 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 होते, मग बावरते कशी प्रीत उरी.
Cut cut.
Sorry sorry sorry.
Priya, Priya baby, शेवटला पुरी उरी काय काय झालं?
नाही ते
इथे लिहिलंय ना, गाणं लिहिलंय, बघून गा ना, बघ ना.
वाच वाच नीट गा.
धक धुकचं धुक धक झालं ते. मला सॉरी सॉरी सर, मला परत नाही होणार. सॉरी सॉरी, मला नाही जमत आहे, मला नाही जमत आहे,
अगं काय
काय नाटक आहे हे? काय चाललंय?
काय काय होत आहे, काय होत आहे?
मला नाही जमत आहे सर.
नाही नाही, जमणार जमणार तुला. का नाही जमणार? असं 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 ललायचं नाही, ललायचं नाही. हा बस तिकडे. मी पम्या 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 जरा बाहेर काढ ना त्यांना, बाहेर काढ ना त्यांना.
माझ्या कमी वेळ आहे, कमी आहे ना, वेळ कमी आहे.
पट प्लीज प्लीज, पटकन पटकन, म्हणून ना सांग, पटकन होईल, प्लीज प्लीज प्लीज. हा हे इथे
ए ए ए
पम्या काय चाललंय?
ए, 2 मिनिटं आपण बाहेर जाऊया.
का अरे पम्या, रेकॉर्डिंग आहे ना.
ते चहावाल्याकडे आपला हिशोब राहिलाय, चला लवकर चला,
अरे पण
उशीर होतोय रे
करावं लाग.
पम्या
पम्या आम्हाला.
पम्या पम्या येतोय. हा
काय करतोय
ये चल 2.
एक मिनिट पम्या, एक मिनिट, तुझ्यासाठी फक्त. हे ठरलं पण नव्हतं आमचं रेकॉर्डिंग. इथून आम्हाला जायचंय अजय अतुल सरांच्या रेकॉर्डिंगला.
हा
ऐक, ए चेतना, मी अजयशी बोलून घेतो. हा
ऍक्च्युली फोन अतुल सरांनी केला होता.
अरे मग तर काय प्रॉब्लेमच नाही. अतुलशी बोलायचं म्हणजे आरशात बोलल्यासारखं आहे माझ्यासाठी. आम्ही दोघं सेमच दिसतो ना.
म्हणजे?
अरे कधी कधी मी जातो अजय बरोबर कॉन्सर्टला आणि अतुल इथे येऊन डेवडूड करतो, माहिती आहे काय? एकदा मी त्याला बोललो की 2 स्केड्यूल कर माझे, तो हो पण म्हणालेला, फक्त पृथ्वीक बरोबर स्किट होते म्हणून म्हणाला नको नको नको, मग मला यावं लागलं.
काय फेकतोय रे?
ऐक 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 ऐक, निघा तुम्ही. ईशा निघते.
ए, हात नको लावा, लांबून काय बोलायचं ते बोल.
पण मी असा प्लीज जा ना, प्लीज जा ना, प्लीज.
नाही नाही, मी आ आ
जा.
हा जा पम्या.
जातीये.
हा चल, गेला त्या काय.
नाही, तू पण जा ना.
ए कंपोजर आहे मी, जात नाही.
दोन मिनिटासाठी जा, 2 मिनिटं जा ना.
अरे ऐक, माझ्याकडे वेळ कमी आहे. ह्याच्यानंतर सोनू सरांनी बुक केला स्टुडिओ.
मी सांगतो त्यांना, सोनू अभि मी सांगतो.
सोनू निगम नाही रे, सोनू लोंढे.
कोण कोण सोनू लोंढे?
अरे त्यांचं ते गाणं नाही का आलं, तुझ्याच ढोलकीवर माझीच थाप, खिडकीतून बघतोय तुझाच बाप.
कोणी लिहिलंय हे?
गोस्वामी नावाचे गीतकार आहेत मोठे.
प्लीज जा ना, जा ना, प्लीज. पम्या सॉरी, चांगली आहे पम्या, चांगली आहे. हां, Yes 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 yes.
2 मिनिट, 2 मिनिटं.
काय झालं, काय झालं?
सर, मी बरोबर गात होते सर.
नाही, तू गाणार, तू गाणं व्यवस्थित गाणार तू. You can do it, you can do it. हा,
शांत करा ना सर.
सांग फक्त मला. हा. झालीस शांत? आज वाटत नाही आहेस मला. झालीस फायनली, झालीस शांत?
हो, झाले सर.
हात दे, हात दे. हा, श्वास घे. होणार, काही नाही होणार. श्वास घे. हा, सोड. परत परत श्वास घे, सोड. घे परत, घे परत, घे.
टीव्ही समोर बसूया, सहकुटुंब हसूया.
काय आलं?
नाही, MHJचा नवीन एपिसोड आला बघ.
अच्छा अच्छा, हां हां हां,
ए, हो गया, हो गया, हो गया,
हा हा, येस सर.
होतं होतच होतच होतं.
हो गया. चलो चलो, तुम्ही जा.
चला चला, हा जा.
आज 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 आज.
लास्ट हा पम्या, प्लीज, हे last.
Yes yes yes, I know, I know, I know.
हां हां, पम्या पम्या, करूया आपण, करूया.
जा. आ आ आ करूया. प्रिया, प्रिया बेबी
हा,
हां,
ready?
Yes sir,
ready ready.
जोश
येस सर.
जोश एकदम या.
फुल ऑन.
हो, चल चल, आत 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 आत.
चलो चलो, ओढ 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 ओढ.
हां, चांगली आहे रे, चांगली आहे, चल ना, चांगली आहे. चल चल, all the best, all the best, best.
हा चला चला, ready?
हां चल,
चलो Priya baby, mood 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 mood. हा
हा,
येस,
चलो
गायच गायच.
गुड गुड.
चलो, ट्रॅक.
धून प्रेमाची वाजते.
उरी धक धुक धक धुक होते, मग प्रीत कशी बावरते. उरी धक धुक धक धुक होते, मग प्रीत कशी बावरते.
एक ए ए ए मध्ये कोण खाकरला?
ईशा असेल, ईशा.
हो बरोबर बरोबर.
नाही सर, मी होते सर.
तू होतीस?
हो सर.
ऑनेस्टी बघतोयस?
नाही सर, सूर हल्ले असते माझे पुढचे म्हणून मी <clears throat> असं केलं.
नाही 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 रे, ऐक ना, मी हिचं नंतर करतो, आधी मी ह्या दोघींचा कोरस काढ.
सर मी माईक पासून असं केलं सर मी.
बघ ना, ते कर ना, कर.
अगं ते बाबा स्टुडिओ आहे, सगळं ऐकायला येतं.
ते कट होईल ना सर ते.
हा हा,
सर चुकून झालं सर, परत नाही करणार.
कट होईल ना हे, कट होईल ना.
अरे नाही रे, ऍक्च्युली तिलाच कट केलं पाहिजे. तू जा, मी करतो, मी जा.
चांगली आहे, चांगली आहे रे.
पम्या,
आम्ही निघू का?
एक मिनिट, एक मिनिट, शेवटचं घेऊया. शेवटची 5 मिनिटं आहेत माझ्याकडे. हा ट्रॅक.
धून प्रेमाची वाजते.
उरी धाक धुक धाक धुक होते, मग प्रीत कशी बावरते, उरी धाक धुक धाक धुक होते.
Cut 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 cut.
Pamya, Pamya,
दोन दारांच्या मध्ये घे ना इथे.
पम्या, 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 आम्हाला जायचंय पम्या,
पम्या काय काय
एक मिनिट द्याल मला, तिला स्केल समजवतो. एक मिनिट.
फक्त तुझ्यासाठी. चल ईशा, चल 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 चल, पटकन उशीर
हो, एक मिनिट.
पतंग उडवतेय फक्त.
होतो.
Sorry sir.
ए बाई बस इथे. तुला गाण्यातली सर्वात महत्वाची गोष्ट सांगतो. तू गायिका नाहीयेस, तू माती आहेस. साधी सुधी नाही, चिखलातली माती आहेस. कळलं?
असं नका बोलू सर. सर मला खूप गांगरल्यासारखं होतं सर, मला शांत करा ना
मारेल ते. या होतात माझ्याशी नाही बोलायचं, कळलं?
सर.
गणपतीत ते लाइटिंग आणतो ना आपण, त्यांना पण एक रिदम असतो, तोही नाहीये तुझ्याकडे.
सर
रडू नको, रडू नको. हा जो आणलायस ना, ही शिडी जी आणलीस ना, त्याचं काय आहे, गरजेपुरतं वापरेल, नंतर संपेल सगळं. बाबा
पम्या, पम्या, ऐकू येतंय बाहेर. पम्या,
तुझ्यासाठीच बोलतोय मी, ऐकू येत आहे. हा संजय दत्त आणला इथे कोरस गायला.
सर मला संजय दत्त बोलतायत सर.
अजून काय काय बोलेन, निघताल इथून.
तू बाहेर ये, तू बाहेर, बाहेर ये, पटकन बाहेर ये. हा, काय काय चाललंय तुझं हे मला ना कळत. शांत हो तू, शांत हो.
पम्या चल, आम्ही निघतो.
ए
बस झालं,
नाही नाही, आम्हाला उशीर होतोय, आम्ही निघतो.
चल.
तू आम्हाला उद्या पहाटे बोलव, कधी बोलव, आम्ही तुझ्यासाठी गायला येऊ, पण ही नकोय आणि हा तर नकोच नको.
अजिबात नको.
जास्त बोलतेस तू चेतना.
काय जास्त बोलतेय? सांगू सगळ्यांना सांगू?
काय सांगणार?
हा शो साठी म्हणून मला घेऊन गेला होतास, माळशेज घाटात थांबून मला प्रपोज केला होतास. लंपट आहेस एक नंबरचा लंपट.
लंपट बोलते ती मला. पम्या,
निच्चड बोलायचं होतं ऍक्च्युली तिला.
पम्या, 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 असं काहीच झालेलं नाहीये. हा,
नाही
नाही फक्त हिच्या बरोबर नाही झालंय. कल्याणला इव्हेंटला मला घेऊन गेला होता. इव्हेंट सुरू होण्याच्या जस्ट आधी बॅकस्टेजला प्रपोज केला मला.
खोटं बोलतेस तू,
खोटं बोलते मी?
ए
एक मिनिट, हे सगळं ऐकल्यासारखं का वाटतं ह्याच्या आधी?
खोटं बोलताय. असं काय, असं काही नाहीये पम्या, जास्त बोलू नको.
पम्या, ए चल रे, चल चल तू चल. ए गा चल.
ए चल. ए
मला सांगताय. ए, या दोघींची आपल्याला काही गरजच नाही.
जायचं नाही आता.
आपण दोन वेगळ्या मागवू. आणि
तुझी गरज नाहीये, या गाण्याला तुझी गरज नाहीये.
पम्या चांगला आहे रे मी.
काय चांगलं आहे? हा, कमी पैशात गातो म्हणून तुला बोलवतात, एवढंच आहे फक्त. कळलं तुला? वेगळ्याकडून गाऊन घेईन मी, वेगळ्याकडून गाऊन, प्रभाकर मोरेंकडून गाऊन घेईन. ही हरकत घेतील पण गातील. कळलं तुला? तुझ्याकडे एकच टॅलेंट आहे, कुठलं माहितीये? ही अशी पाखरं जमवायची आणि धाकधूक धाकधूक करत बसायची.
पम्या ऐकते रे.
निघता इथून.
तू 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 काळजी करू नको. आपण इथे ऐक, दगदग ऐक, दगदग ऐक, या बीटवर गा गा.
उरी धाक पुक पाक पुक.
पाकपूक कशी?
सॉरी, जमत नाही.
फक्त दोन खळ्या आहेत म्हणून ये, आपण घरी जाऊ. ये बॅग, आपण पाकपूक आणि सगळं धाकधूक बघू काय करायचं ते घरी. ये.